नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या पारड्यात पडणार कोणती खाती? महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला असल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकांवर बैठका सुरू आहेत. यामध्ये मुख्यमंत्रीपदावर शिक्कामोर्तब करण्यात आल्यानंतर आता कोणाला किती मंत्रिपद आणि कोणती खाती मिळणार याबद्दलही चर्चा करण्यात आली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत गृहमुख्यमंत्री पदावरून दावा सोडल्यानंतर गृह खातं पदरी पाडून घेण्याचा अंदाज शिवसेनेचा आहे. मात्र गृह खातं आपल्याकडेच राहावं यासाठी भाजप आग्रही आहे. जसं गृह खातं एकनाथ शिंदे यांना हवं तसं अर्थ खातं अजित पवारांना हवं असल्याची चर्चा आहे. तर गेल्या 2.5 वर्षात महायुतीसोबत आल्यापासून अर्थ खातं हे अजित पवारांकडे आहे. तर अर्थ खातं पुन्हा अजित पवारांना देण्यास भाजपची काही अडचण नसल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान महायुती सरकारमध्ये गेल्या वेळेप्रमाणे आताही 2 उपमुख्यमंत्री असू शकतात याचा अंदाज वर्तवला जात असताना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्रीपदासह अर्थमंत्रीपद, महिला आणि बालविकास, अल्पसंख्याक मदत आणि पुनर्वसन, वैद्यकीय शिक्षण, आदिवासी विकास, अन्न आणि नागरी पुरवठा अशी खाती अजितदादांना मिळण्याची शक्यता आहे.